येऊ शकता. हाय सीट, कसा आहेस? आणि हो, तुझ्या नवीन कम्प्युटरबद्दल अभिनंदन. Thanks जे, पण मी खूप अडचणीत आहे रे.
ओ my God, थोडक्यात वाचलो. हे तिरी, सीडकडे कोणीतरी मित्र आलाय आणि नवीन कम्प्युटरवरती काहीतरी करतायत.
माझं काम सगळीकडे विखुरलं गेलेलं आहे. काही गोष्टी तर मी शोधूच शकत नाही. मला काय करावं तेच सुचत नाही. सीट, यासाठी तुला तुझा डेटा व्यवस्थित ठेवावा लागेल. आपण प्रत्येक विषयासाठी वेगळी वही करतो ना, अगदी तसंच कम्प्युटरमध्येही डेटा वेगळा ठेवावा लागतो.
तो आता डेटा म्हणाला काय? डेटा म्हणजे काय?
सीट, मी तुला मदत करेन, पण त्याआधी आपण काहीतरी खाऊयात का? मला खूप भूक लागली आहे रे. नक्कीच, मी तुझ्यासाठी फ्रीजमध्ये काहीतरी खास ठेवलंय.
ओह, कम्प्युटरमध्ये कामाची माहिती व्यवस्थित ठेवण्याविषयी ते बोलत होते. इंटरेस्टिंग आहे. इतकं काय इंटरेस्टिंग आहे त्यात? ते तर मी पण करू शकतो. तर मग पाहूयात, ते बोलत होते तसं जर तुला जमलं तर तुझ्यासारखा हुशार कोणीच नाही. पण तिरी, मला असं वाटतंय की यावेळी मी तुला संधी द्यावी. मला पाहू तरी दे की तुला यातलं काही समजतं की नाही. हे बघ मिरी, चित्र, लिखित मजकूर म्हणजेच टेक्स्ट या सर्वांना मिळून डेटा असं म्हणतात. लिखित माहिती पत्रिका, संगीत, चित्रपट हे डेटाचे विविध प्रकार आहेत. विशिष्ट प्रक्रियेनंतर हा कच्चा माल माहिती म्हणून वापरात येऊ शकतो. ठीक आहे. थेट इनपुट म्हणून वापरता यावं यासाठी कम्प्युटर आपला डेटा माहितीच्या स्वरूपात साठवून ठेवतो. जसं तू खेळणी एकीकडे आणि चीज एकीकडे ठेवतोस ना, अगदी तसं. त्याच प्रकारे तू वेगवेगळ्या प्रकारच्या डेटासाठी वेगवेगळ्या फाईल्स तयार करू शकतोस. ओह, हे तर खूपच सोपं आहे. आणि फाईल्स वेगवेगळ्या प्रकारे साठवल्या जातात. म्हणजे जशी तुझी पत्र, मेमो या .डॉक्स या नावाने वर्ड प्रोसेसर अंतर्गत साठवल्या जातात. पण तिरी, .डॉक्स म्हणजे काय रे? कम्प्युटरमध्ये तुम्ही सेव्ह करून ठेवत असलेल्या डॉक्युमेंट फाईल्सचं हे एक्सटेन्शन नेम आहे. फाईल्सच्या नावापासून डॉटने वेगळा केलेला प्रत्यय म्हणता येईल. उदाहरणार्थ mystory.docs. Okay, समजलं मला. इलेक्ट्रॉनिक स्प्रेडशीट्सद्वारे वर्कशीट फाईल्समध्ये कम्प्युटरमधील बजेट आणि चार्ट्स या .xlsx या नावाने सेव्ह केल्या जातात आणि प्रेझेंटेशन ग्राफिक्सद्वारे तयार केलेल्या प्रेझेंटेशन फाईल्स या .pptx या नावाने सेव्ह करू शकतो. ओह, ठीक आहे, मी हे सगळं लक्षात ठेवीन. पण
आह, किती चमत्कारिक आहे. कम्प्युटर सुद्धा व्यवस्थापनात एवढा ग्रेट असू शकतो मला माहीतच नव्हतं.
मी विचारात पडलोय तिरी, तू इतकं सगळं शिकलास कुठून?